सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी ६९० ते ६९९. आता विद्येची गावी मोहाची वेढुनी मदवी संदेहाची आघवी लेऊनी लेणी. आत्मनिश्चयाची बरव जयारिसा पाहे सावयव तिये बुद्धीची ही धाव त्रिधा असे. अगासत्वादी गुणी ही काई एक तिही ठाई न किजेची येथ पाही जगा माझी. आगी न वसता पोटी कवण काष्ट असे सृष्टी तैसे ते कैसे दृश्यकोटी त्रिविध जे नोहे. म्हणोनी तिही गुणी बुद्धी केली त्रिगुणी धृतीसी वाटणी तैसीची असे. तेची एक वेगळाले यथा चिन्ह अलंकारले सांगिजेल उपायले भेदलेपणे. परी बुद्धी धृती या दोन्ही भागा माझी धनंजयाधीरूप बुद्धीची या भेदासी करू. तरी उत्तमा मध्यमा निकृष्टा संसारासी गा सुभटा प्राणिया येतिया वाटा तिन्ही आधी. जे अकरणीय काम्य निषिद्ध ते हे मार्ग तिन्ही प्रसिद्ध संसार भये सबाध जीवायया. श्रीराम श्रीराम श्री.